नमस्कार आहे मित्रांनो, मग कसे आहेत? मस्त मजेत आहेत का? तर जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर नवीन चॅनल आहे मित्रांनो हा. तर खरंच तुम्ही इन्स्टा, फेसबुक आणि पब्लिक लोकांनी मला खूप छान सपोर्ट केलेला आहे ह्या चॅनलला. तरी अजून पण लवकरच चॅनल माझा ग्रोथ व्हावा, व्ह्यू चांगले यावं इथं अशी इच्छा आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करत जावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जा. कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून सांगत जा, काय चुकतंय की काय बरोबर आहे असं म्हणजे हे करत जा. प्रँक कॉलला पण तुम्ही सपोर्ट करताय, ह्या पण चॅनलला सपोर्ट करा. तर आता पावसाचं वातावरण आहे बाबांनो आमच्या इकडं, आबाळ आलंय. 2 दिवसापूर्वी चांगला पाऊस झाला, म्हणजे मोठा झाला, दोन दिवस झाला चांगला पाऊस. तुमच्या इकडं झाला का? इकडं दादू आलाय, काय करतोय? शर्ट घालायचा आहे मग घालायला येणार नाही तुला, बनेल तर काय उलटच घातलंय वे.
नाही.
मग सुईचं कुठे या दाखव बरं. उलट घातलंय की हे बघ, हे बघ, हे बघ कुठं चाललंय या. काय दादू तू शर्ट घाल ना, कपडे का म्हण बदलली? हे ते इथं नाकाला काय लागून घेतलंय बरं? काय लागून घेतलं? काय पण कुठं लागून घेतलंय या? हा, तर बघा आता पाऊस पडायला लागलेला आहे, आबाळ आलेला मी सांगत होते, पाऊस यायला लागलाय, टिपकं यायला लागले ते चांगलंच. तरी पण म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा. तर मित्रांनो काल काय व्हिडिओ टाकला नव्हता, तर ह्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो. ब्लॉग बघा इकडं पाऊस यायला लागलाय, टिपकं तर यायला लागले, तर म्हणून गाडीच्या आडोशाखाली उभा राहिलेली. इथं एक चाप्याचं झाड पण आहे, त्यामुळं म्हटलं व्हिडिओ काय पूर्ण झाला नाही, त्यामुळं म्हटलं गाडीच्या इथं थांबावं का, टिपकायला लागलं या आणि चांगलंच टिपकतं या. माझं ब्लूटूथ खाली पडलं, इकडं बघा पाहू शकता, ब्लूटूथ लावलं होतं इकडं बघा, हे ब्लूटूथ खाली पडलं होतं, आता उचलले तर झाडावर ठेवलं होतं आणि व्हिडिओ बनवता बनवता एवढा पाऊस यायला लागला. इथं गाडी आहे आमची, स्कॉर्पिओ आहे बघा, इथं गाडीच्या आडुशाला उभा राहिली आहे. म्हटलं व्हिडिओ बनवत बनवत जावं आणि व्हिडिओ बनवायचा होता तेवढा टिपकायला लागलंय चांगलंच. तर बघा पाऊस पण चांगला झालेला आहे, आता थोडंफार उघडलं की जाते आता आतमध्ये, म्हणजे तसं आता थोडं थोडं टिपकायला लागलं या. आता आतमध्ये जाते तर म्हणलं इथं गाडी होती, गाडीच्या आडुशाला उभा राहिली. इकडं बघा आमची स्कॉर्पिओ लावलेली या आणि इकडं चाफ्याचं झाड वगैरे येतं बघा. झाडं बिडं एवढी हिरवीगार झाले ती ना, लय हिरवीगार झाडं झाले ती, कारण की 2 पाऊस आमच्याकडं चांगलं जोराचं पाऊस झालेलं इथं 2. आणि इकडं पाण्याची टाकी आहे, ही टाकी बी भरलेली. इकडं पाहू शकता, इकडं पिकअप आहे आमची, मग एक पिकअप आहे, इकडं स्कॉर्पिओ आहे आणि तिकडं आल्टो लावलेली आहे आणि मोटरसायकल आहे माझी, स्कूटी वगैरे तिकडे लावलेली. इथं पाऊस येतोय आणि जाऊ द्या म्हणलं. आणि कसं असतं, पहिल्या पावसात भिजल्याच्या नंतर ना आजारी पडत नाहीत अशी म्हणे वाटतं पहिली, काय माहिती मला पण नाही माहिती, तुम्ही कमेंट करून सांगा. आता म्हणतात जुनी लोक की पहिल्या पावसात भिजल्यानंतर ना आजारी पडत नाहीत. <laughs> तसंच आहे या, म्हणून मी पण थोडंफार आता भिजते या पावसामध्ये, पण छान वाटतंय बरं का. भिजत भिजत आलेली आहे मी शेड खाली आणि आता वारण बिरण जास्त सुटलेलं या, इजा पण चमकाय लावल्यात. तिकडं बघा माझी स्कूटी आहे, इथं आमची स्प्लेंडर आहे. तुम्हाला वाटेल काय खोटं बोलते का काय. आणि तिकडं लावलेली आहे आल्टो. आता आल्टो काय दाखवायला जाणार नाही मी तिकडं, कारण की आता इथं शेडमध्ये उभा राहणार आहे, कारण की आता टिपकायला पण चांगलंच लागलेलं आहे. आणि इकडं पण पाहू शकता, इकडं बघू शकता, आज लोकंसुद्धा लवकर गेलेली आहेत. आज कंपनीत पण कोणीच नाही, आज लोक पण लवकर गेलेले आहेत का तर पावसामुळं. आता समोरच्या पुढच्या शेडमधली आता मला लाईट लावायची. आता मी पळत पळत जाऊन लाईट लावणार आहे शेडमधली, कारण की आज कामगार पण लवकर गेलेले आहेत. लाईटीच्या वायरी पण जोडलेल्या आहेत का नाही काय माहिती. इकडं बघा माझे एक हातबीत भिजलेले आहेत, टिपकाय लागलंय ना त्याच्यामुळं हातबीत भिजायला लागलेलं आहे. येईल म्हणजे पाऊस तर पाहिजे, नाहीतर आमच्या इकडं गेल्या वर्षी तर दुष्काळ होता, शेतकऱ्याचं ते एवढं एवढं वाईट झालं होतं ना खरंच. आणि माणसाला ना पाऊस पाहिजे, पावसाशिवाय काहीच पाणी हलत नाही, पान हलत नाही, पाण्याशिवाय बी काय जुळत नाही. त्यामुळं पाऊस पाहिजे मित्रांनो, पावसाशिवाय काहीच नाही आहे. तर मित्रांनो चला आता व्हिडिओ आपला खूप मोठा व्हायला लागलेला आहे. तर हा व्हिडिओ जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब बी करा. आणि जर माझे ब्लॉग आवडत असतील बघायला तर खरंच मनापासून सांगा. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्याकडे पण पाऊस आहे का नक्की सांगा, पाऊस येणं गरजेचंच आहे. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.